या.
मग काय आहे?
असं उभं राहा, असं असं.
ए बाबा, की मेजर साहेब पुढे उभा राहा, उभा राहा पुढे. हो इकडे.
बा.
लय महाग जाऊ नका.
मागं जाऊ नका.
काटाडे असते त्याला आता. लगेच निघतं कोणतं.
उभं राहा तुम्ही बी. इथं उभं राहा दोन मिनिटं. नाही झालं, त्यांचा झाला असला फोटो तर उभं राहते त्याला.
नाही ना.
त्यांना विचारा, येतात का नाही आणखी कर्मचारी. तर अशा प्रकारे संस्था काम करते. आणि ही संस्था म्हणजे कसं, जसं पाणी फाउंडेशन, नाम फाउंडेशन अशा जशा संस्था काम करतात तशीच ही आपली संस्था आहे. तुमच्या गावात आफाम काम करतं वाटतं, वॉटर करतंय, I C I C foundation आहे. सेम तसेच ग्लोबल विकास ट्रस्ट म्हणून ही पण फाउंडेशनच आहे. संस्थेचे अध्यक्ष मयंक गांधी सर आहेत. यांच्यामार्फत शेतकऱ्याचं उत्पन्न प्रति एकरी एक लाखापेक्षा जास्त कसं होईल हा संकल्प त्यांनी आखलेला आहे. त्या संकल्पाला लक्ष ठेवून त्यांचं काम चालू आहे. तर त्यासाठी फळबाग लागवडीकडे आपल्याकडे आंबा, केळी, शेवगा, सीताफळ, पपई, डाळिंब, लिंबोणी अशा प्रकारची फळझाडं ची रोपं दिली जातात. आणि जे शेतकरी रेशीम लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांना प्रति एकरी दहा हजार रुपये आणि एक गांडूळ खताचा बेड आणि तीन किलो गांडूळ खत मोफत दिलं जातं. फक्त रेशीमवाल्याला मदत दिली जाते आणि इकडे रोपात पैसे भरले जातात, असं आहे. आणि ही जी काही फळझाडं आहेत ती तुमच्या शासकीय योजनेत पण बसू शकतात. एम आर जी एस असेल, पाणलोट असेल किंवा पंचायत समितीची कुठली योजना असेल, शेवगाला विचारा, येतात का नाही आणखी कर्मचारी. तर अशा प्रकारे संस्था काम करते. आणि ही संस्था म्हणजे कसं, जसं पाणी फाउंडेशन, नाम फाउंडेशन अशा जशा संस्था काम करतात तशीच ही आपली संस्था आहे. तुमच्या गावात आफाम काम करतं वाटतं, वॉटर करतंय, I C I C foundation आहे. सेम तसेच ग्लोबल विकास ट्रस्ट म्हणून ही पण फाउंडेशनच आहे. संस्थेचे अध्यक्ष मयंक गांधी सर आहेत. यांच्यामार्फत शेतकऱ्याचं उत्पन्न प्रति एकरी एक लाखापेक्षा जास्त कसं होईल हा संकल्प त्यांनी आखलेला आहे. त्या संकल्पाला लक्ष ठेवून त्यांचं काम चालू आहे. तर त्यासाठी फळबाग लागवडीकडे आपल्याकडे आंबा, केळी, शेवगा, सीताफळ, पपई, डाळिंब, लिंबोणी अशा प्रकारची फळझाडं ची रोपं दिली जातात. आणि जे शेतकरी रेशीम लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांना प्रति एकरी दहा हजार रुपये आणि एक गांडूळ खताचा बेड आणि तीन किलो गांडूळ खत मोफत दिलं जातं. फक्त रेशीमवाल्याला मदत दिली जाते आणि इकडे रोपात पैसे भरले जातात, असं आहे. आणि ही जी काही फळझाडं आहेत ती तुमच्या शासकीय योजनेत पण बसू शकतात. एम आर जी एस असेल, पाणलोट असेल किंवा पंचायत समितीची कुठली योजना असेल.